नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता 9वीचा 13वा धडा थोड आ भारनियमन करूया. या धड्याचं जर शीर्षक तुम्ही बघितलं तर थोडंसं जसं इलेक्ट्रिसिटी किंवा विजेचं भारनियमन करून आपण वीज पुरवठा खंडित केला जातो, तर त्याप्रमाणे आभार व्यक्त करण्याचं सुद्धा भारनियमन करूया. मग या अर्थाने तो इथं वापरलेलं टायटल आहे किंवा शीर्षक आहे. तर मंगला गोडबोले यांनी खूप सुंदर असा पाठ लिहिलेला आहे. ह्या 1949 सालचा यांचा जन्म आहे. प्रसिद्ध लेखिका आहेत त्या. अशी घर अशी माणसं, कुंपण आणि आकाश, सहवास हा सुखाचा, अळवावरचे थेंब, सोबत भलंबुरं, आरंभ इत्यादी पुस्तके व कथासंग्रह, गोंदण ही कादंबरी, नीरू आणि नेहा हे बालसाहित्य प्रसिद्ध. वरकरणी गमतीदार मात्र अंतर्यामी विचार करायला लावणारा हा लेख आहे. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक कशाप्रकारे विनोद निर्माण करतो यावर लेखिकेने प्रस्तुत पाठातून प्रकाश टाकला आहे. प्रस्तुत पाठ हा शुभेच्छा या ललित लेखसंग्रहातून घेतला आहे. गोऱ्या साहेबाचा आणि त्याच्या भाषेच्या प्रभावाखाली दबावाखाली मोठ्या झालेल्या आमच्या पिढीवर गोऱ्यांचे शिष्टाचार या गोष्टीची अंमळ जास्तच मुद्रा उमटली. आता इथे काय अर्थ निघतो? गोरा साहेब म्हणजे इंग्रजांना, जेव्हा इंग्रजांचं राज्य आपल्यावर होतं तर त्या गोरा साहेबांना म्हणजे इंग्रजांना गोरा साहेब म्हटलं जातं आणि त्यांची भाषा म्हणजे इंग्रजी भाषा. तर त्या इंग्रजी भाषेचा आपल्या पिढीवरती खूपच परिणाम झालेला आहे. म्हणून त्यांचे शिष्टाचार म्हणजे काय, मॅनर्स, एटिकेट्स याचा एक थोडासा प्रभाव आपल्यावरती आहे. ती माणसं कशी शिष्टाचाराला चोख असतात, म्हणजे मॅनर्स एटिकेट्सला चोख असतात. ती माणसं कशी thank you please जप करतात. त्यांचे व्यवहार आपल्या व्यवहारांसारखे धसमुसळे नसतात. धसमुसळे म्हणजे आपल्याकडे काय, कोणी वस्तू दिली, हां दिली ना ठीक आहे, कुणी काय केलं तर ओके असं आपण वागतो. साधं घोडभर पेय दिलं तरी हातभर thank you म्हणतात. आता या वाक्यामध्ये एक विनोद तयार होतो की आपण नाही काय घोडभर पेय दिलं तर हातभर thank you म्हणतात, म्हणजे ते तोंड भरून thank you म्हणतात. त्यांसारखे गुण नेहमी गायले गेले, त्यामुळे thank you म्हणता येणं हा सुसंस्कृतपणाचा कडेलोट आहे. असं काही काळ वाटून गेलं, तू कसली ग माझी thank you, मीच तुझी thank you, त्याला thank you दिलंस का ग, पण तुला कितीही thank you केलं तरी कमीच, अशी वाक्य हौसेनं बोलण्याचा तो काळ होता. पण ते कुणी कोणाचे कितीदा मानावे त्याला काही सुमार अति झाल्यानं, अस्थानी झाल्यानं, कृत्रिम झाल्यानं ते खोटे वाटायला लागतात, हेही लोकांच्या कसं लक्षात येत नाही. म्हणजे यांनी उदाहरणं दिलेली आहेत वेगवेगळी, कशा प्रकारे लोक आभार व्यक्त करत असतात. कधी कधी मनातनं करतात तर कधी वरवरचे हे आभार असतात. आणि ते इतकं सवयीचं होऊन जातं की अगदी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत या thank you या शब्दाला तसा थँक्यूचा अर्थ राहत नाही. रोजच्या व्यवहारात पाहायला गेलं तरी माणसं अगदी क्षुल्लक कारणांसाठी एकमेकांचे आभार मानताना दिसतात. नुकतंच बोलायला गेलेल्या मुलांनाही सर्वात पहिल्यांदा thanks, thank you वगैरे म्हणायला शिकवतात. हातावर चॉकलेट ठेवलं, thank you, पापा घेतला, thank you, उंचावरून जिथे त्याचा हात पुरत नाही तिथली वस्तू काढून दिली, thank you. तो आभार मानत होता कारण त्याला लहानपणापासून तसंच शिकवलेलं होतं.
आभार न मानण्याचा मॅनरलेसपणा त्याच्या खाती रुजू होणार नव्हता. मॅनरलेसपणा म्हणजे काय की कुठले संस्कार नसणं, वळण नसणं. म्हणजे आपल्याकडे कधी कधी काय होतं, आपली जी संस्कृती त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट व्यक्त होईल असं नाही आहे. मात्र आत्ता सध्या कशी सिस्टीम आहे की आपण लहान मुलांना प्रत्येक गोष्टीसाठी ते आभार व्यक्त करायला लावतो. तर त्याच्याबद्दल त्या म्हणतात की thank you thank you थँक्यूचा अतिरेक होतो. सर्व नात्यांना, सर्व निमित्तांना लागू होतील अशी आभार कार्ड आताही मिळतात. आभार कार्ड म्हणजे थँक्यूची कार्ड, thank you cards. पुढे ती आणखीन वाढतील. जन्मल्या जन्मल्या आईबापांचे आभार मानणारं कार्ड आणि वर गेल्यावर खालून वेळच्या वेळी आपल्याला नीट वर पोहोचवणाऱ्यांचे आभार कार्ड अजून माझ्या पाहण्यात आलेलं नाही. आता जन्माला आलेलं बाळ लिहू शकतं का? त्यामुळे ते काय thank you card लिहिणार नाही, किंवा मेलेला माणूस जो अस्तित्वात नाही तो लिहिणार नाही. तेव्हा त्या अगदी खोचकपणे किंवा विनोदबुद्धीनं असं म्हणतात की हे कार्ड अजून तरी माझ्या पाहण्यात आले नाही आहेत, लवकर तसं आल्यास आश्चर्य वाटायला नको. तसे आमचे जुने आकाशवाणीवाले, तुम्ही रेडिओ जर ऐकत असाल किंवा ऐकलं असेल तर त्याच्यावर आकाशवाणी, तर आकाशवाणीवर बऱ्यापैकी आभारबाज होते. आभारबाज म्हणजे आभार व्यक्त करणारे लोक, कारण आकाशवाणीवरती लोक बोलायचे, तिथे बऱ्याचदा पत्रव्यवहार चालायचा, तर त्या जे लोक असायचे ते बऱ्याचदा जे आभारबाज म्हणजे thank you बोलायचं त्यांना आभारबाज म्हटलं इथे. विशेषतः आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये तर आभारांचा मारा होईल. गाणं कळवलं म्हणून आभार, हवं तसं गाणं ऐकवलं म्हणून आभार, पत्राची दखल घेतली म्हणून आभार, आभाराच्या पत्राला उत्तर परत आभार, अशी चैन तेही करत. चैन म्हणजे काय, एखादी गोष्ट मुबलक प्रमाणात असेल तर हवी तितकी वापरावी, तसं ते आभाराला वापरत होते, म्हणून ते चैन तेही करत म्हटले. सध्याच्या चॅनलवाल्यांनी त्यांना चारी मुंडे चित केलेलं आढळतं. एक एकदा मनात येतं की या सर्व चॅनलवाल्यांनी एक मार्ग काढावा. रोज सकाळी प्रत्येक चॅनलवरचे कार्यक्रम सुरू करताना आणि रोज रात्री पडदा मिटवताना एकदा सर्वांचे सर्व गोष्टीबद्दल घाऊक आभार मानून टाकावे. आता घाऊक आभार मानायचे म्हणजे काय की सरसकट सर्वांसाठी एकाच वेळेस मानले गेलेले आभार म्हणजे घाऊक आभार. तर काय झालं, पूर्वी आकाशवाणी होती, त्याच्यानंतर वेगवेगळ्या चॅनलचं युग आलं, ज्याच्यामध्ये वेगळे विविध चॅनल सकाळी कार्यक्रम काढायला लागले आणि त्याच्यातही खूप आभार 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 आभार. तर म्हणून त्यांनी असं म्हटलं की तुम्ही एकदाच आभार माना ना, म्हणजे कोणताही कार्यक्रम गळत असला तरी ठराविक वेळेनंतर ती आभाराची कॅप्शन तळटीप फिरवत राहावी, जसे खाली नाही का एक पट्टी फिरत असते त्याच्यावर माहिती असते, तशी तळटीप. आजच्या दिवसभरात किंवा अमुक अमुक सत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी आमच्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला त्यांचे आभार, त्यांनी तोंड उघडल्याबद्दल आणि योग्य वेळी बंद केल्याबद्दल धन्यवाद. आता ही थोडंसं एक सरकॅस्टिकली म्हणजे त्यांनी कसं केलं आहे, की लोकांनी कसं आभाराचा अतिरेक चालवला ना, म्हणून मग त्याही म्हणतात की तोंड उघडल्याबद्दल आणि योग्य वेळी तोंड बंद केल्याबद्दल आभार. आजच्या दिवसभरात ज्यांनी ज्यांनी सूत्रसंचालन केलं त्या सगळ्या सूत्रसंचालकांचे आभार, त्यांना नटवणाऱ्यांचे आभार, नटवल्यामुळे सुंदर दिसत होते असे म्हणणाऱ्यांचे आभार. आजच्या दिवसभरात आमच्या वाहिनीवर ज्यांनी ज्यांनी नृत्य केलं, गाणी म्हटली, वाद्य वाजवली त्यांचे शतशः आभार. आजच्या दिवसभरात ज्यांनी ज्यांनी आपल्या रिमोट कंट्रोलची बटणं फिरवली आणि किमान 30 सेकंद आमचा चॅनल पाहिला त्यांना कोटी कोटी प्रणाम. आजच्या दिवसभरात ज्यांनी ज्यांनी मुलाखती दिल्या आणि हुकमी मागे वळून पाहिलं त्यांचे आम्ही ऋणी आहोत, त्यांच्या दुखऱ्या मनाचे शतशः आभार. आज दिवसभर वीज पुरवठा नियमित करून लोकांपर्यंत आमचे कार्यक्रम पोहोचवणाऱ्या वीज मंडळांचे आभार. आजच्या दिवसभरात आमच्या वाहिनीवरच्या विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन पैठण्या, हिऱ्यांचे हार, घड्याळं, मिक्सर, शूटिंग, मोटारी, विमाने, सॅटेलाईट, ताजमहल, कुतुब मिनार इत्यादी छोटी मोठी बक्षिसं जिंकणाऱ्या दर्शकांचे मनपूर्वक आभार. ही बक्षिसं लावणाऱ्यांचे आभार, हरणाऱ्यांचे आभार, बघून जळणाऱ्यांचे आभार इत्यादी इत्यादी इत्यादी. म्हणजे ॲक्च्युली हे सगळे काही आभार कोणी कोणाचे मानत नाही ना, त्यांना म्हणे तुम्हाला आभारच मानायचे ना, मग ह्या सगळ्यांचे माना ना. साक्षात पु ल देशपांडे यांनी एका ठिकाणी म्हटलंय की आदराचा कप्पा हा अंगावरच्या कोटावर दर्शनी भागी लावण्याची गरज नसते. म्हणजे काय, पु ल देशपांडे महान लेखक, यांचे अनेक पुस्तकं आपल्याला अभ्यासली पण असतील किंवा त्यांचे धड्यात पुस्तकातील काही भागही तुम्ही शिकला असाल. तर त्यांनी काय म्हटले, आदराचा कप्पा. आता कप्पा म्हणजे काय, खण किंवा पॉकेट या अर्थाने घ्या. तर हा अंगावरच्या कोटावर जे आपण अंगावरचा कोट घालतो त्याच्या पुढचा खिसा असतो तिथे लावायची गरज नाही. आदर हा मनात तुडुंब भरून राहू शकतो. म्हणजे तुम्हाला एखाद्याबद्दल आदर आहे ना, thank you बोललात आणि त्या माणसाला नाक मुरडलं तर उपयोग आहे का? तर ते म्हणतात की आदर हा मनात तुडुंब भरून राहिला पाहिजे. खूप छान वाटलं पाहिजे त्या व्यक्तीविषयी की त्यांनी माझी मदत केली, आणि तशा अवस्थेत तो कृतीत सहजासहजी उतरतो. आभाराबाबतही त्याचे निरीक्षण बहुअंशी लागू पडतं. मुळामध्ये आपले संस्कार आणि संस्कृती ही दिखावगिरीच्या पक्षातली नाहीये. म्हणजे आपले संस्कार, आपल्या आई, आजी, आजोबा ह्यांनी जे घरामध्ये वर्तन करतात किंवा आपली जी संस्कृती आहे त्याच्यामुळे दिखाऊगिरीपणा नाही आहे की नुसतं आपलं वरवर thank you thank you thank you बोलायचं आणि मनात मात्र काहीतरी वेगळंच. भावना दडवून ठेवाव्यात, म्हणजे मनातल्या भावना ना पटकन उघड नाही करत आपण. अनमोल दागिन्यासारख्या बासनात गुंडाळून खोल कप्प्यात ठेवाव्यात. आपण कसं आपले दागिने असे जपून ठेवतो, त्यांना मुखर करण्याची गरज नाही. मुखर म्हणजे तोंडातनं सतत बोलण्याची गरज नाही. शब्द बंबाळपणा म्हणजे नुसतं बडबड बडबड करत राहणं, प्रदर्शन अजिबात नको. असं ऐकत शिकत आपण लहानाचे मोठे होतो. आईच्या आजारपणात आपल्या मित्रमैत्रिणींनी मदत केली आणि आपण चुकून आभार मानायला गेलो तर प्रत्युत्तर म्हणून आपल्या पाठीत एक सणसणीत धप्पा मिळतो. जादा आगाऊपणा केलास ना तर याद राख अशी धमकी मिळते. तेव्हाच उभयपक्षी जीव शांत होतात. नाही तर मनामध्ये खूप वेळ आभाराच्या संवादाची उजळणी केली तरी वास्तवात उलटच होत असतं. खूप जवळच्या गहिऱ्या नात्यात, गहिऱ्या म्हणजे एकदम जवळच्या खास नात्यात शब्दांनी आभार मानताना उभयपक्षी अवघडलेपणा येतो.
गहिरेपणा उणावून नुसती औपचारिकता आल्यासारखी वाटते. यात नव्याने काय सांगायचं? हे सांगायला विशिष्ट दिवस हवा का? किंवा हे तर सर्वथा माझ्या मनामध्ये असतंच की, असे वाटून शब्दातली ताकद निघून जाते. मग एखादा स्पर्श, एखादा कटाक्ष हाही आभाराच्या पानभर भाषणाचं काम क्षणात करून टाकतो. म्हणजे बघा कसा, तुमची कोणीतरी मदत केली किंवा तुम्ही कोणाची तरी मदत, त्यांनी फक्त आपला हात हातात घेतला, असा दाबला हात किंवा एक मिठी मारली तरी आपल्याला असं वाटतं की हा त्या व्यक्तीला कळलं बरं का, आपण मदत केली, त्याला छान वाटलं. ऑपरेशनच्या गुंगीमधून नुकता नुकता बाहेर येणार रुग्ण डॉक्टरांचा हात घट्ट धरतो. परीक्षेत भला मोठा पराक्रम गाजून आला गुणून ते विद्यार्थी गुरुच्या पाया पडतो तेव्हा ते त्याच्या पाठीवर थरथरत्या हाताने क्षणभर थोपटल्यासारखं करतात. तेव्हा त्या कृतीत आभारच सुचवले जातात. फरक एवढाच की ते रूढ आभार प्रदर्शन नसतं, या मनाने त्या मनाला दिलेली पोच पावती असते. म्हणजे गुरूंना माहिती असतं की त्याला किती छान वाटलंय, त्याला मार्क मिळाले आणि गुरूंनी ठेवलेल्या डोक्यावरचा हात सुद्धा त्याला सांगतो की गुरूंना किती छान वाटलंय. आयुष्यात बऱ्याच गोष्टी ह्या संयुक्त व्यवहारातून होत असतात. लेखक आणि प्रकाशक, गायक, वादक, कलाकार, रसिक, दिग्दर्शक आणि नटमंडळी ही जोडीजोडीनेच तर काम करत असतात, करणार करणार असतात. व्यापाराचं, अर्थकारणाचं टोक कदाचित दोघांपैकी एखाद्याच्या हातात जास्त पक्का असेल. म्हणजे कसं, दिग्दर्शक असतो किंवा नटमंडळी असते, त्याशिवाय पिक्चर होऊच शकत नाही. पिक्चरचे पैसे जास्त कदाचित दिग्दर्शकाकडे असेल. म्हणजे अर्थकारण म्हणजे काय, पैसे मिळवण्याचं साधन. या व्यवहाराचा भाग झाला. अंतिम उत्पादन, कलाकृती उत्तम व्हायला हवी असेल तर प्रत्येकाने आपापली भूमिका चोख बजवावी लागते. तो अलिखित नियम असतो. सहभागी झालेली मंडळी प्रौढ समंजस असतील तर त्यांना याची स्पष्ट कल्पना असते. आमचा सिनेमा, आपलं पुस्तक, आमचं नाटक असे शब्दप्रयोगही ते सर्रास करत असतात. तेव्हा चांगलं हस्तलिखित दिल्याबद्दल प्रकाशकानं लेखकाचे आभार मानणं याची फारशी गरज नाही. लेखकाला एवढीच कृतज्ञता वाटली तर तो पुढचं याहून चांगलं हस्तलिखित त्याच प्रकाशकाला देऊ करेल. आपली निष्ठा कृतीनं सिद्ध करेल. दोघंही एकमेकांच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबण्यापेक्षा नव्या जोमानं पुढच्या कामाला लागणं पसंत करतील. पण हे सगळं कधी पुढचं काम करायचं असेल तर. आभार मानणं, उपचार पाळणं एवढंच काम ज्यांना करायचं असतं त्यांची ती चैन का करू नये? तशा चैनीचे 2-3 आविष्कारही मला बघायला मिळाले. अतिपरिचयात अवज्ञा म्हणतात तशी आभार, धन्यवाद, अभिनंदन, शुभेच्छा वगैरे शब्दांची अलीकडे फार फरफट झालेली दिसते आणि कित्येक माणसं ते वापरताना गल्लत करतात. गेल्यासारखं समोरच्याचं काहीतरी मानून टाकायचं एवढंच खरं. म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे की अतिपरिचयात अवज्ञा म्हणजे काय, एखाद्याच्या घरी आपण सारखं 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 जात असलो की त्या व्यक्तीला त्याची किंमत नाही राहत. पण तेच तुम्ही कधीतरी जा बरं मावशीकडे, मामाकडे 6 महिन्यांनी, त्यांना खूप छान वाटतं की अरे वा आलात का तुम्ही. तर तसं आहे ते, खूप खूप परिचय चांगला नाही. तसंच thank you आणि आभार झालं. इतक्या वेळा आपण ऐकतो की कुणीतरी आपल्याला thank you म्हटले सुद्धा त्याची किंमत वाटेल असं होते. या अर्थाने ते म्हणतात.
एका लग्नाच्या स्वागत समारंभाला गेलो होतो. स्टेजवर नवरदेवाला खालून येणारा मित्र गदागदा हलवून म्हणतो, thanks for marrying हो. तर लग्न केल्याबद्दल मनपूर्वक आभार बोलायची खरं गरज आहे का? पण त्याला काही अर्थ आहे का त्या बोलण्याला? अशा वेळी फार वाटतं भारनियमन खूप झालं, त्यावेळी खूप लिहून बोलून झालं, आता थोडं आभार नियमन करायला लागूया. त्या शब्दांमधला जिव्हाळा, भावनांची ऊब संपेपर्यंत ते ताणायला नकोत. अति ताणल्यानं मन शुष्क व्हायला नको, सगळं घाईनं संपवायला नको. नाही म्हणायला त्यातल्या त्यात आभाराची काटकसर आपण कुठे करतो? तर एखादं काम पैसे देऊन करून घेतलेलं असतं तेव्हा कारण का, तर आपण वट्ट पैसे मोजले असतात, मग वरती आभार मानायची गरज काय? मग त्यांना म्हणायचं की कुठे आभार मानला पाहिजे काय? तर आपण ज्यांना पैसे देतो, आपण त्यांनी पैसे घेतलेत ना, मग काय त्याच्यात त्यांना thank you म्हणायचे? तसं नाही आहे. ते काय म्हणतात नीट ऐका. एखादं काम पैसे देऊन करून घेतलं असतं तेव्हा कारण का, तर आपण वट्ट पैसे म्हणजे खूप पैसे मोजले असतात, मग वरती आभार मानायची गरज काय? डॉक्टर, वकील, आर्किटेक्ट्स हे आपल्या मते दाबून फिया घेतात, म्हणजे खूप पैसे घेतात, तेव्हा त्यांनी काम केलं तर विशेष काय असं आपल्याला वाटत असतं. आजच्या काळात हे कमालीचं गैर आहे. मोबदला घेणारा म्हणजे पैसे घेणारा माणूस जरी इमानानं काम करेल याची आज काय हमी आहे, म्हणजे तो प्रामाणिकपणे काम करेल याची काय हमी आहे असं त्यांना म्हणायचं आहे. शस्त्रक्रियेची दाबून फी घेणाऱ्या तज्ज्ञाने आपल्या पोटातला हवा तोच म्हणजे खरा नको तो अवयव कापून काढला आणि वर चाकू सुरी कात्री खुणेसाठी आपल्या पोटात मागे ठेवली नाही तर ते आठवणीनं आभार मानायला नकोत का? प्लंबर, इलेक्ट्रिशियन ही मंडळी सांगितलेल्या वेळी घरी कामाला आली आणि त्यांनी जुनं कामं करताना नवीन काम निर्माण करून नाही ठेवलं त्याबद्दल त्यांची आरती ओवाळायला नको का? म्हणजे त्यांचे मनापासून आभार मानले पाहिजे ना त्यांनी चांगलं काम केल्याबद्दल. इस्त्रीवाल्यांना दिलेल्या तारखेला कपडे दिले तर त्यांना घसघशीत पुष्पहार घालायला नको, म्हणजे चांगलं बोलायला नको का? बँकेमध्ये आपल्या कष्टाच्या पैशाचं 100 नोटांचं बंडल आपल्यासमोर मोजून बरोबर 100 नोटा पुरवणाऱ्या कारकुनाचे तर कृतज्ञतापूर्वक चौका चौकात पुतळे उभारत असं मला वाटतं. नाहीतर आपण ती नोटांची गड्डी मोजायला जाणार, त्रासणार, नेमकी आत्ता 87 88 किंवा 91 92 आलो की आपल्या हातावर माशी बसणार, नाही तर कानात खाज सुटणार. शेवटी आपल्या 99 किंवा 101 नोटा हातात आल्याचं मानून पुन्हा एकी एक दुकी दोन सुरू करणार. एवढे पैसे मोजण्याचं कष्ट वाचवणाऱ्या त्या अशरफ जीवाला साधी आभाराची पावती नसावी. हां, खऱ्या दुनियेत नाही हेच खरं, खऱ्याची दुनिया नाही हेच खरं. कोणे की काळी माझ्या एका अपत्याची टॉन्सिलची शस्त्रक्रिया झाली होती. अपत्य छोटं, शस्त्रक्रिया छोटी, पण आईच्या नजरेत मुलाचं कोणतंच ऑपरेशन किरकोळ असू शकत नाही. तसंच माझं झालं होतं. 15 मिनिटाच्या शस्त्रक्रियेवर 15 दिवस आईस्क्रीमचा उतारा होता. म्हणजे काय, टॉन्सिल्स ऑपरेशन झालं आईस्क्रीम खातात ना, तर ते त्यांना म्हणायचं की ऑपरेशन झालं छोटंसं थोड्या वेळाचं, पण त्याने 15 दिवस आई म्हणतो की नाही आईस्क्रीम खायचंच आहे. आल्या गेल्यानं सर्वांना आईस्क्रीम. बिचारा डॉक्टरांचं निदान आभार मानूया तसा उदात्त विचार केला आणि शस्त्रक्रियेच्या दुसऱ्या दिवशी त्या डॉक्टरांना सहज म्हणून खुशाली कळवायला फोन केला तर ते दवाखान्यात नव्हते. मी निरोप ठेवला. रात्री खूप उशिरा त्यांचा फोन आला. फोन का केला, सगळं ठीक आहे ना, तापबीप नाही ना आला पेशंटला, काही प्रॉब्लेम वाटतोय का, मी लगेच यायला हवं का? ते बोलताना थांबेच ना, जरा श्वास घ्यायला थांबले तेव्हा मी भस्कन संवादात घुसत म्हटलं, तसं काही नाही हो डॉक्टर, उलट आम्ही सगळे इतका एन्जॉय करतोय ना त्याचं टॉन्सिल्स, सो we thought तुम्हाला thanks द्यावेत. ओ नो, एवढ्यासाठी फोन कशाला करायचा? मी एवढा हादरलो होतो. तुम्हाला असे फोन करत जाऊ नका हां, आम्हाला सवय नसते, नसतं टेन्शन येतं. ते खूप खरं बोलत होते, म्हणून मला त्यांचा राग आला नाही, दया आली. अशी ना तशी आभाराच्या बाबतीत पुरी तू जागा चुकलासी हीच आपली गत आहे म्हणायची. आता थोडंसं आ भारनियमन करून काही सुधारणा करूया, आली तर बघू. म्हणजे जिथे खरंच गरज आहे म्हणायची तर thank you म्हणूयात ना, उगाच त्याचा अतिरेक कशाला, असं इथं लेखिकेला सांगायचं आहे. सो खूप छान सुंदर असा त्यांनी लेख लिहिलेला आहे आणि आपण त्यांचेही आभार मानूयात छान लेखाबद्दल. व्हिडिओ इथे संपला. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.